दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अक्षराय नमः, नारसिंहाय।
तुम्हाला लागतील ना चटाया? पूजा करताना निघताय बरं का तुम्ही.
हो, सगळ्या टीव्हीत येतात, सगळ्या महिलांचे फोटो घ्या बरं का. तुम्ही आता पुऱ्या महाराष्ट्राला.
कोणत्या चॅनलला?
सगळे चॅनल, सगळे चॅनल, मराठी सगळे चॅनल आहे.
सगळे चॅनल.
सगळे मीडियावाल्यांना टाकणार.
तुम्हाला सगळ्या न्यूज टाकून देऊ.
इकडे घ्या.
यजमानभाले माङ्गल्यतिलककरणं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः।
अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं
देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि।
भुवस्वरो विष्णुस्तथा नक्षत्रं विष्णुदेव
भरून घ्या.
महामृत्युंजय देवता
भरून घ्या, भरून पाणी.
द्वारा शांति देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। शरदो अन्ति देवानतरानष्टकराजरसन्तनूनां दूरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः।
पञ्चजना
अन्तरिक्षको शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः
वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि।
शान्तिर्भवतु। मातृदेवो भव,
पितृदेवो भव,
आचार्यदेवो भव, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः।
अतिथिदेवो भव।
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो।
ॐ गणानां त्वा गणपतिगो हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे, वसो मम गर्भधमात्मपदासि गर्भधं मा पुरुषः सहस्राक्षः
आवमजानि। रेखा सहस्रपादः
सर्ववाद्यतिदशाङ्गुलम्।
वेदको सर्वञ्चभूतं च भाव्यं
भूतामृतत्वजेशानो जदन्येनाधि इति भवन्तः ब्रुवन्तु। पुण्यं पुण्याः
दीर्घमायुरस्तु।
आरोग्यकाले क्षेमं कल्याणमारोग्यमैश्वर्यं निर्विघ्नेन सह निर्विघ्नमस्तु।
भवतु।
सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः
नामानि अपणे शृणुयात् मे।
आरम्भे योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः।
यो भूतरध्रुवानेतरमधर्मम।
सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः।
ब्रह्मेशान जनार्दनः।
विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरः।
प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये।
विश्वं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं।
वन्दे काशी गुहां गङ्गा भवानीं मणकर्णिका।
आपदामपहर्तारं दातारं।
वरून घ्या ना सगळ्याचं नाही, हे काय दिसू राहिलं हे पहा. सगळं याच्यावर घ्या ना, पाच आले सगळे.
सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हा विषय सकल हिंदुत्वासाठी आम्ही औरंगाबाद पूर्व असेल किंवा पैठण असेल या ठिकाणी सकल हिंदुत्वासाठी आमचे नेते माननीय अतुलजी सावेसाहेब, माजी कॅबिनेट मंत्री व आता नवनिर्वाचित आमदार यांच्यासाठी अहोरात्र सर्व हिंदू समाजाने प्रयत्न केला आणि या प्रयत्नातून आम्हाला प्रथमतः यश आलं की सावेसाहेब आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून या मतदारसंघातून तिसऱ्यांदा म्हणजे हॅट्रिक त्यांनी केली, तिसऱ्यांदा निवडून आले आणि मागच्या दोन्ही टर्मला सावेसाहेब मंत्री झाले आणि हे मंत्री हे त्यांच्यासाठी तर झालेच, परंतु ते हिंदुत्वासाठी किती महत्त्वाचे हे मी या ठिकाणी थोडक्यात सांगतो. आणि त्या निमित्ताने आज एकादशी निमित्त आज आम्ही हा महाआरती, महाअभिषेक, महापूजा सर्व कार्यकर्ते महिला भगिनी मिळून या ठिकाणी ठेवली. त्याचं कारण मित्र हो, सावेसाहेब दोनदा या विधानसभेतून निवडून याच्या पूर्वी गेले. आपण बघितलं, त्यांनी झुग्गी झोपडीमध्ये जाऊन, दलित वस्तीमध्ये जाऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले. विकासाचा झंझावत या पूर्व मतदारसंघामध्ये त्यांनी लावला आणि नुसता गावखेड्याचा विकास केला नाही, तर आपण बघितलं सावेसाहेब कॅबिनेट मंत्री असताना, उद्योगमंत्री नसताना देखील या मराठवाड्यासाठी, या महाराष्ट्रासाठी त्यांनी जो काही कामाचा आपला आलेख देवेंद्रजीच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या माध्यमातून मागच्या 2.5 वर्षात केला, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या महाराष्ट्रात या संभाजीनगरला सर्वात मोठी इंडस्ट्रीयल आणण्यात कोणाचा वाटा असेल तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादानंतर अतुल सावे साहेबांचा आहे मित्र हो. कारण आपण बघितलं की ज्या ज्या वेळेस <clears throat> या ठिकाणी तरुणांच्या हाताला काम नव्हतं आणि हा मराठवाडा मागासलेला होता, परंतु आमचे नेते अतुल सावे साहेब यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि दावोस सारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी या भारत देशात आणि त्यातल्या त्यात आपल्या राज्यात आणि त्यातल्या त्यात आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, मग बिडकीन DMIC असेल, सेंद्रा DMIC असेल, या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी करून जवळपास 52,000 कोटीचे उद्योग या ठिकाणी सावेसाहेबाच्या माध्यमातून आणले. आणि त्यानिमित्ताने आज आमचं कर्तव्य बनतं या मतदारसंघातल्या नागरिकांचं, कार्यकर्त्यांचं, माता भगिनींचं, की अशा माणसांसाठी आम्ही आज महादेवांना साकडं घातलं की हे भगवंता, तू आज आमचे आमदार तर आम्ही सर्वांनी निवडून दिलेच, आमचा आशीर्वाद त्यांना लाभलाच, परंतु आता या केंद्रातल्या आणि राज्यातल्या पुढाऱ्यांचा आशीर्वाद त्यांना लाभू दे आणि त्यांना पुन्हा कॅबिनेट मंत्री होऊ दे, हे साकडं घातलं. दुसरे आमचे नवनिर्वाचित आमदार पैठणचे विलासबापू भुमरे, तुम्ही बघितलं की ते सुद्धा या ठिकाणी पैठण तालुक्याच्या विकासासाठी दोघं बापले का खासदार भुमरे साहेब असतील किंवा विलासबापू भुमरे असतील, अहोरात्र झटतात. त्यांनी सुद्धा तालुक्याचा विकास केला आणि अचानक दुर्दैवी घटना घडली. त्या दिवशी पहाटे 2:30 वाजेपर्यंत कौडगावला मी विलासबापूंसोबत होतो. शेवटची कार्यक्रम, शेवटची सभा आमची कौडगावला संपली. बापू पाचोडला गेले आणि मी संभाजीनगरला आलो आणि सकाळी 6:30ला परत आम्हाला दौऱ्यावर जायचं होतं. फोन केला तर बातमी कळाली, बापू गॅलरीतनं पडले आणि त्यांना जखम इजा झाली. त्यांनाही या दुःखातून सावरण्यासाठी आज एकादशी निमित्त या महादेवाच्या चरणी आम्ही सर्वजण साकडे घातलं. त्यांना या दुःखातून लवकरात लवकर सावरू दे, या जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना तंदुरुस्त कर, असं साकडं आम्ही आज या ठिकाणी घातलं. मित्र,
गृहनिर्माण मंत्री म्हणून सावे साहेबांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, तरी पण तुमची पसंती कोणत्या खात्याला आहे का, कोणतं खातं मिळावं अशी अपेक्षा आहे?
साहेबांना कोणतंही खातं असू द्या, साहेब देवेंद्र फडणवीसच्या अत्यंत जवळ आहे. आम्हाला माहिती आहे, खातं छोटं जरी दिलं परंतु ते विकास मोठा करतात, ही खात्री आम्हाला त्यांच्यावरती आहे. खात्याची चॉईस नाही आहे.
श्रीराम एकनाथराव बीडकर गुरुजी, श्री क्षेत्र पैठण, श्री माननीय कल्याणजी पाटील गायकवाड यांच्या सांगण्यावरून 11 गुरुजी घेऊन त्यांचा जो मनोवांछित संकल्प हिंदुत्वासाठी होता की अतुलजी सावे यांना इच्छित मंत्रिपद प्राप्त होऊन आमच्या श्री पैठण तालुक्याचे अत्यंत लाडके असे श्री विलासबापू भुमरे यांना त्या ॲक्सिडेंटमधनं लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी या महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही रुद्र अभिषेक व पूजन आरती इथपर्यंत कर्म आम्ही इथं त्यांच्या उत्कर्षासाठी केलेला आहे.